पुण्यात चिक्कार गर्दी, रस्ते जाम, ट्रॅफिक जाम, राजकारणी जाम, त्यातल्या त्यात पवार जास्तीचे जाम. अजित पवार ताकद दाखवा आणि स्वतःच्या नावावर जमवा इतकी गर्दी. जरांगे पाटील तुमच्या टांगा खालून जातील. पुण्यात अजित पवारांची हवा, पण कालच्या मनोज जरांगेंच्या सभेने जे दाखवलं त्यातून अजित पवारांचे अनेक भ्रम तुटले असतील. जरांगेंनी ऑप्शन ठेवला नाही, आज सरकार गुडघे टेकेल, नाहीतर आडव्यात तरी कुदेल. नेमकं घडलंय काय? पुण्यामध्ये चिक्कार गर्दी झाली. कालचे सगळेच रस्ते जे होते ते जाम झाले होते. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी ते मुंबई अशी पदयात्रा काढण्यात आली आहे. ही पदयात्रा आज सकाळी लोणावळा येथून मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून मार्गस्थ होणार आहे. त्यामुळे द्रुतगती महामार्गावरील पुण्यावरून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक पदयात्रेदरम्यान गुरुवारी सकाळी बंद ठेवण्याचा निर्णय महामार्ग पोलिसांनी घेतला. मनोज जरांगे यांची पदयात्रा बुधवारी चंदननगर खराडी बायपास येथून निघून राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीसने लोणावळ्याला पोहोचणार आहे. राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस लगत वाकसाई गाव येथे यात्रा मुक्कामी असणार आहे. तर गुरुवारी सकाळी लोणावळा येथून मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून पुढे वाशीला जाणार आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये सगळ्या ट्विस्ट काय माहिती आहे का? कालच्या पुण्यामध्ये मनोज जरांगे पाटलांची ताकद तिप्पट झाली. पुण्यातील रस्तेचे रस्ते जाम झाले होते. पुणे हा पवारांचा बालेकिल्ला ओळखला जातो. विशेष करून अजित पवार यांचा रुतबा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु असं असताना सुद्धा या ठिकाणी काल मनोज जरांगे पाटलांच्या सभेला झालेल्या गर्दीच्या माध्यमातून जो मेसेज पवारांपर्यंत पोहोचवायचा तो मनोज जरांगे पाटलांनी पोहोचवला आणि त्याच मेसेजच्या माध्यमातून अजित पवारांना मनोज जरांगे पाटलांची ताकद किती आहे हे सुद्धा समजलं असेल. आणि त्यामुळे आता अजित पवार मनोज जरांगे पाटलांसोबत पंगा घेण्याचा प्रयत्न करणार नाहीत. मनोज जरांगे पाटलांची अवस्था तशी बिकट होत चालली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती हा रूट मार्च आणि कुठे जेवण भेटतंय, कुठे विश्रांतीही भेटत नाहीये. फक्त आपल्या समाजासाठी हा माणूस रस्त्यावरती उतरलाय आणि त्यामुळे आपल्या माणसाला साथ देण्यासाठी लाखो लोक जरांगे पाटलांसोबत कसरत करतात. बाकी काल पुण्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी ज्या अर्थी पुणे जाम करून दाखवलं त्यातून शरद पवार काय अजित पवार दोघांनाही हा मेसेज पोहोचलाय. काल जरांगेंनी जे भगवं वादळ पुण्यामध्ये उभं केलं होतं तेवढंच वादळ जर शरद पवार किंवा अजित पवार त्यांच्या नावावरती उभं करू शकले तर मग कधीही मनोज जरांगे पाटलांसारखा माणूस तुमच्या टांगा खालून जाईल अशी सुद्धा एक चर्चा सुरू झाली. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. मनोज जरांगे पाटलांचा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट जरूर करा आणि अशाच जरांगेंच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.